शहरातलं बिंदुसरा नदीचं पात्र वाहतं, ही लाईफलाईन आहे बीड शहराची. आणि ह्या बिंदुसरा ह्या बिंदुसराच्या नदीला बायोफिल्टर असावं, दुतर्फा त्याला रस्ते असावेत, फुटपाथ असावं. शहरातील लोकांना त्या ठिकाणी चालण्यासाठी, फिरण्यासाठी, व्यायामासाठी, मोकळा श्वास घेण्यासाठी. ताई देवाभाऊ, बिंदुसरा लोकांना त्या ठिकाणी चालण्यासाठी, फिरण्यासाठी, व्यायामासाठी, मोकळा श्वास घेण्यासाठी एक व्यवस्था व्हावी. हा डी पी I सुद्धा आम्ही सादर करत आहोत, त्याला आपली मंजुरी देणं हे अत्यंत आवश्यक आहे. देवाभाऊ, ताई देवाभाऊ, बीड शहरातून जी नदी वाहते, मुख्य नदी, त्याला बिंदुसरा नदीला बायोफिल्टर बसवणं आणि दोन्ही साईडला रस्ते व्हावे यासाठी आमची मागणी आहे. मध्यंतरी मी चार महिन्याआधी ताईंना भेटलो होतो. आदरणीय ताई म्हटल्या, माझ्या खात्यामध्ये एक रुपया शिल्लक नाही, पण जसा आपला पक्षप्रवेश झालाय तर ताईंनी स्वतःहून घोषणा केली आहे की बिंदुसरा नदीला आपण बायोफिल्टर करून, स्वच्छता करून, दोन्ही साईडने रस्ते, फुटपाथ आणि ट्री प्लांटेशन करू. त्यामुळे आता आपल्या पक्षात आम्ही जसं आलोय तर आमच्या